नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजची आपण स्टोरी बघणार आहोत ती खूप माहितीपूर्ण असणार आहे. तर तुम्ही स्टोरी शेवटपर्यंत नक्की बघा. कर्माचा भागीदार. एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता दारात उभा राहिला. ओम भगवती भिक्षाम देही अशी गर्जना करू लागला. घरात एकटीच म्हातारी होती. ती म्हणाली, महाराज, मी एकटीच आहे घरात. आमटी भात तयार आहे. चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा इथेच आमटी भात खाऊन तुम्ही जाऊ शकता किंवा इथेच तुम्ही जेवण करा. ब्राह्मण हो म्हणाला. ब्राह्मणाचे जेवण झाले. ब्राह्मणाने ताक मागितले. नेमकं म्हातारीच्या घरात त्या दिवशी ताक शिल्लक नव्हते. ती म्हणाली, थांबा महाराज, मी आता शेजारणीकडून ताक घेऊन येते. तिने शेजारणीकडे ताक मागितले. शेजारणीने भांडे भरून ताक तिला दिले. आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले. ब्राह्मणाने भुरका मारत भुरका मारला तो शेवटचाच. ब्राह्मण तडकाफडकी मेला. चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण? कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती. आजीने अतिथी धर्म पाळला होता. शेजारणीने शेजार धर्म पाळला होता. कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणून नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते. आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता, कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते. यमाने नागाला जाब विचारला. नाग म्हणाला, यात माझा काय दोष? घार मला पकडून आकाशमार्गी घेऊन चालली होती, तेव्हा माझे तोंड खाली झाले होते. त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकामध्ये पडली, म्हणून तो ब्राह्मण मेला. यमाने घारीला जाब विचारला. घार म्हणाली, यात माझा काय दोष? सापाला पकडून खाणं हा तर माझा धर्म आहे. प्रत्येकाने आपला धर्म पाळला होता. मग आता या कर्माचा भागीदार कोण? हे पाप कोणाच्या माथी मारायचे? चित्रगुप्त यमाला म्हणाला, चला माझ्याबरोबर, या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो.
जय श्रीराम.
दोघेही गुप्त दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे आले. आहा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की आजीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला. हळूहळू आईतल्या बायका तिथे जमल्या. एक बाई ता एक बाई ताईंना म्हणाल्या, काय हो आजी, ब्राह्मण कसा काय मेला? तेव्हा एक बाई म्हणाली, अहो कसं सांगू तुम्हाला, या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते. ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून त्या ब्राह्मणाला ठार मारले. चित्रगुप्त यमाला म्हणाला, पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि जिथे आणि जिथे जे जे कोणी या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवा.
व जे जे बदनामी करतात त्यांच्या त्यांच्या माथी हे पाप मारले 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 गेले. एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे. जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्षात स्वतःच्या डोळ्याने बघत नाही किंवा स्वतःच्या तुम्ही कानाने ऐकत नाही तोपर्यंत ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही परंतु तुमच्या तोंडाने ती बोलू नका. कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे मोठे पाप आहे. धन्यवाद.